काय काय नाही बोलला, ना खाऊंगा ना खाने दूंगा. महंगा के ऊपर कांग्रेस माँ बोलने के लिए तैयार नहीं है. आता बोल ना म्हणा महागाईवरती. असं काय काय न बोलून इथं आल्यानंतर आपल्या भारत देशाचा एक एक पार्ट विकायला काढला आणि शिल्लक राहिलेल्या पार्टवरती प्रधानमंत्री हे नाव करायचं काम चालू केलं. आणि ह्या प्रधानमंत्रीला गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला सर्व इंडिया आघाडी कामाला लागली आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा पराभव केला आणि केंद्रामध्ये त्यांना कुबड्या घ्यायला लावल्या. म्हणून सर्व इंडिया आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि जबाबदार नागरिकांना माझा क्रांतिकारी सलाम. यांच्या कुबड्या काढून घ्यायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणावं लागणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल तर आंबेगाव शिरूरमध्ये तुतारी आपल्याला वाजवली पाहिजे, ही ध्यानात घ्यायची आहे. आणि आपले उमेदवार आहेत देवदत्त जयंतराव निकम. मतदान करायचं, फक्त एकच मिनिट घेणार आहे. मतदान करायचं म्हणजे काय करायचं? जशी वधूवर लग्न ठरवतात ना, नवरी उमेदवाराला पाहिलं जाते आणि त्याचं बॅकग्राऊंड तपासून पाहते, मग मुलगी देतो. तसं फक्त अर्धा मिनिटामध्ये बॅकग्राऊंड सांगतो, गरजेचे आहे. काय आहे बॅकग्राऊंड? सोशल मीडियावर जनतेमधून फिरतोय. आपला उमेदवार म्हणले गुरुला सोडून गेला. ठीक आहे, 5-10 वर्ष त्यांनी कारखान्यावरती उत्तम काम केलं, एक नंबरचा कारखाना केला. अजून 5 वर्ष अपेक्षा होती. आणि काय आरोप केला? म्हणले खुर्चीची किती ऊब आहे. तुम्ही तर 35 वर्ष आमदार आहे ना, अजून 5 वर्ष मागताय, मग ऊब कोणाला आहे? बॅकग्राऊंड तपासून बघा उमेदवाराचं. इथले सांगतात सोडून गेले, आम्ही अपक्ष लढलो. यांनी काय केलं? अरे शरदचंद्र पवार साहेबांनी इथं कष्टाने मेहनतीने पक्ष उभा केला आणि तुम्ही सोडून जायचं होतं तर कमलाबाईचा हात धरून गेले असते तरी हरकत नव्हतं. पण काय केलं? बापाने उभा केलेला पक्ष पक्ष आणि चिन्हावर दावा ठोकायला लागले. हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? फक्त एक ही घटना सांगतो. गोडेगावच्या सभेमध्ये जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, एक प्रसंग घडला. काय प्रसंग घडला? म्हणले घड्याळ चोरीला गेलं आणि ते पोलिसात तक्रार केलेली आहे, सुप्रीम कोर्टात न्यायप्रविष्ट आहे. मी आपल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि जयंत पाटील सगळ्या सगळ्या नेत्यांना सांगतोय, मला माहित आहे घड्याळ चोरी झालेला कमलाबाईने चोरलेला आहे.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला हातामध्ये घड्याळ घेऊन आली होती आणि मतदारांना काय म्हणत होती? सांगा मी कशी दिसते. मतदारांनी सांगितलं रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद.